आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नांदेड कार्यालयामार्फत सहकार दिंडीचे सहकार समृद्धी तसेच सहकारातील विविध उपक्रमाबाबत जनजागृती करण्यासाठी सहकार विभागातर्फे आयोजन करण्यात आले होते. सदर दिंडी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नांदेड ते जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड अशी काढण्यात आली. सहकार दिंडीचे अनुषंगाने यात सर्व सहकार कार्यालयातील अधिकारी कर्मचारी तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी संस्था, सहकारी बँका, सहकारी पतसंस्था व जिल्ह्यातील सर्व गटसचिव, सर्व कर्मचारी यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. नांदेड जिल्ह्यातील विविध सहकारी तसेच अन्य सहकारी संस्था सहभागी होत्या. या कार्यक्रमास निवासी जिल्हाधिकारी किरण आंबेकर यांनी मार्गदर्शन केले व सहकार विभागाच्या विविध शासकीय उपक्रमास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अशोक भिल्लारे साहेब, निबंध प्रशासन श्री योगेश कुमार बाकरे तसेच श्री कदम सीईओ नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक उपस्थित होते.
सहकार वर्ष दोन हजार पंचवीस हे पूर्ण वर्ष सहकारचे समृद्धी आणि विविध योजना सहकाराच्या लाभलेल्या आहेत, आपल्याला त्या पूर्ण करायच्या आहेत आणि त्याच्यातून सहकाराची समृद्धी करायची आहे, सहकाराच्या सभासदांची समृद्धी करायची आहे. हे वर्ष आम्ही सहकारातील विविध योजनांची पायाभरणी आणि विविध योजना कशा यशस्वी होतील याकडे आम्ही बघत आहोत. या योजना लवकरच यशस्वी होतील. आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये या सगळ्या योजनांमध्ये नंबर दोनला आहे. यामध्ये आम्ही जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना आता हिमायतनगर सेवा सोसायटीने सुरू केलेला आहे. या योजनेचा शुभारंभ झालेला आहे आणि पायाभरणी केल्यानंतर आम्ही ह्या योजना पूर्ण कंप्लीट करणार आहोत. त्याच्यानंतर प्रधानमंत्री जनौषधी आहेत, याच्यात मराठवाडा विभागात सर्वात जास्त केंद्र हे नांदेड जिल्ह्यामध्ये झाले, चार केंद्र सुरू झालेले आहेत. आणि ही योजना केंद्र शासनाची सहकारी समृद्धी योजना आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आणखी प्रगतीपथावर या अंतर्गत सी एस सी केंद्र सुरू होणार आहेत सहकार सेवा सोसायटी मार्फत. त्यानंतर प्रधानमंत्री किसान सेवा केंद्र सुरू करणार आहोत आणि यामुळे सहकाराचा उद्धार होणार आहे, सहकाराची समृद्धी होणार आहे आणि सभासदांची समृद्धी. आम्ही ही जी दिंडी आहे नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेपासून सुरुवात केली. त्याच्यात विविध पतसंस्था, विविध नागरी बँका, विविध गृहनिर्माण संस्था आणि सगळ्या सहकारी संस्थांनी भाग घेतला आणि याची सांगता माननीय आर डी सी साहेब आंबेकर सर, माननीय शिंदे सर यांनी सांगता केली आणि त्यांनी दोन शब्द बोलून कौतुक सुद्धा केले आहे. आणि आम्ही सगळ्यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक कदम सर आहेत, या सगळ्यांनी आम्हाला याच्यात खूप सहकार्य केलं.